साहित्यरत्न डॉ. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे संयुक्त जयंती महोत्सव 2024 यांचे औचित्य साधून साहित्यरत्न डॉ. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा येथे करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच प्रतिमेची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. साहित्यरत्न डॉ. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे संयुक्त जयंती महोत्सव 2024 यांचे औचित्य साधून साहित्यरत्न लोकशाहीर प्रतिष्ठान ट्रस्ट रासगेआळी मुंढवा यांच्या वतीने सामाजिक, राजकीय, कामगार, क्रीडा क्षेत्रात आपण समाजाचे व देशाचे देणे लागतो ही भावना मनाशी बांधून अहोरात्र समाजासाठी झटणाऱ्या अशा समाजसेवकांची, मान्यवरांची दखल घेऊन सालाबादप्रमाणे डॉ. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावाने दिला जाणारा आदर्श समाजसेवक, यशस्वी उद्योजक, आदर्श खेळाडू हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये सन्माननीय पुरस्कर्ते माननीय भगवानदादा वैराट साहेब, माननीय बंडूदादा गायकवाड, माननीय निलेशदादा मगर, माननीय शिवलाल दादा जाधव, माननीय सोमनाथ अप्पा शिंदे, ॲडव्होकेट वस्तू रेगे, ॲडव्होकेट पल्लवी रेगे, दत्तात्रय डोणे, माननीय कोमल एकनाथ शिंदे, माननीय निलेशभाऊ वाघमारे, माननीय जितेंद्र सुदाम तिकोणे, माननीय नलिनी मोहन भोसले आदी मान्यवर प्रतिष्ठानच्या वतीने गौरविण्यात आले.
सर्वांना सप्रेम जय लहुजी. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीचं आयोजन प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं होतं. तर 1 ऑगस्टला काल प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर आणि त्याचबरोबर 2 तारखेला आज कॅमेऱ्यांचं उद्घाटन. मागच्या वर्षी कॅमेऱ्यांचं उद्घाटन केलं होतं, ह्याही वर्षी आणखीन कॅमेरे बसून वस्तीच्या संरक्षणासाठी प्रतिष्ठानच्या वतीने काम करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आज मान्यवरांचा, सर्व क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला. असाच काम प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी केलं जाईल अशी मी कार्याध्यक्ष च्या नात्यानं ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय आण्णाभाऊ साठे, जय भीम.
आळी व आनंद निवास मुंढवा परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्यांचे उद्घाटन झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष माननीय भगवानदादा वैराट साहेब, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक देवेंद्र भाट, अनिल अबनावे, कैलास कोदरे, सामाजिक न्याय विभागाचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष माननीय मयूर दादा जाधव, सत्यशोधक बहुजन आंदोलनचे प्रतिष्ठानचे सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. डॉ. प्रसाद कोदरे यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्यरत्न लोकशाहीर प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
आज मुंढवा येथे साहित्यरत्न लोकशाहीर प्रतिष्ठानच्या मार्फत अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सामाजिक कार्यामध्ये काम केल्याबद्दल अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, सामाजिक व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये प्रमुखतः भगवानदादा वैराट, संस्थापक अध्यक्ष झोपडपट्टी सुरक्षा दलचे, तसंच आमच्या पल्लवी रेगेताई, तसेच अन्य मान्यवरांचा इथं सत्कार करण्यात आला. आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने मी सगळ्यात आधी विनम्र अभिवादन करतो. आज काल जो निर्णय झाला आहे आरक्षण वर्गीकरणाचा आणि RTची स्थापना झाली, सर्व समाज बांधवांचं मी अभिनंदन करतो. इथून पुढं शिक्षणाची कास धरून प्रगतीची वाट धरणं हे समाजासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आज RTच्या माध्यमातून भरपूर तरुणांना नवीन शिक्षणाच्या, व्यवसायाच्या संधी मिळतील, शासकीय नोकऱ्यांमध्ये चांगल्या प्रकारे संधी मिळेल. तसंच आरक्षण वर्गीकरणाच्या माध्यमातून समाजाला आता जो आपण सामाजिक न्याय म्हणतो तो न्याय इथून पुढं मिळला जाईल. काल कोर्टाचा जो निर्णय आला आहे त्याची लवकरात लवकर राज्य सरकारने अंमलबजावणी करावी ही मी राज्य सरकारला विनंती करतो. तसंच जयंती उत्सव साजरा करत असताना एक सामाजिक भान म्हणून इथं प्रतिष्ठानच्या वतीने इथं काही भागांमध्ये CCTV कॅमेऱ्यांचं उद्घाटन होणार आहे, तर त्या कॅमेऱ्यांचं उद्घाटन केल्याबद्दल पण मी इथं प्रतिष्ठानचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय सुहासदादा भंडारी यांनी केले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुषार एकनाथ राजगे यांनी प्रस्तावना सांगितली व प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष संदीप शेलार यांनी प्रतिष्ठानच्या कार्याची माहिती सांगितली.
खरं म्हणजे आता समाजामध्ये जागरूकता झालेली आहे. सत्ता असलेच म्हणजे काम करता येतं असं स्वप्न नसतं, ते काही खरं नसतं. सत्तेपेक्षा रस्त्यावर लढणारा कार्यकर्ता हा सत्ताधाऱ्यांच्यापेक्षा फार मोठा असतो आणि म्हणून समाजाने दखल घेतलेले जे आजचा मला मिळालेला पुरस्कार आहे हा खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंच्या नावानं दिला म्हणजे हा फार मोठा पुरस्कार आहे. कारण अण्णाभाऊंच्या व्यथा आणि कथामध्ये पाहिलेलं तर वास्तव्यात अण्णाभाऊंनी लढा दिलेला आहे आणि म्हणून लढा देणाऱ्या या मोठा राष्ट्रीय पुरुषाच्या नावानं मला दिलेला पुरस्कार आहे हा मी आदरपूर्वक स्वीकारून हा पुरस्कार माझ्या आई वडिलांना मी अर्पित करतो. आणि येथील असलेल्या लोकशाहीर ट्रस्ट जी आहे ती राजकीय कंपनी आहे, त्या या मंडळींचं मनापासून धन्यवाद होतो. मोठ्या बारकाईने ही मंडळी समाजामध्ये काम करतात आणि इथे जात धर्म न ठेवता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही ट्रस्ट काम करते आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रभावीपणे समाजात मान मर्यादा मिळवलेली आहे. आणि म्हणून हा 2017 सालापासून जो कार्यक्रम यांनी सुरू केलेला आहे, या कार्यक्रमाचं अतिशय कौतुक आहे. आणि मी संतोष राजगे असतील, त्यांच्याबरोबर सगळी टीम आहे, ती अतिशय प्रभावीपणे काम करतो. कारण पुरस्कार स्वीकारण्याचं देखील एक माध्यम असतं की कुठल्या ट्रस्टचा पुरस्कार स्वीकारावा, पण त्याला ज्या ट्रस्टला सन्मान असतो अशाच ट्रस्टचा माझा पुरस्कार त्यांनी दिलेला आहे, म्हणून त्या ट्रस्टचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
या कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ स्नेहल सुनील जाधव मुख्याध्यापिका, माननीय चेतनदादा तुपे, माननीय प्रमोद नाना भानगिरे, माननीय प्रशांतदादा जगताप, महादेव अण्णा बाबर, साईनाथ बाबर, ईशान तुपे, संदीपदादा कोदरे, देवेंद्रभाऊ भाट, अनिल अबनावे, सागरभाऊ भंडारी, शक्तिप्रधान, महादेव दंदी, विकीभाऊ माने, कैलास कोदरे, किशोर शिंदे, साहेबराव लोणकर, दिलीप गायकवाड, सदानंदजी कोदरे, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, जितीनदादा कांबळे, कालिदास गायकवाड, अरुण गायकवाड, अमर घुले, रोहिदास बनसोडे, गौरव जाधव, सचिन वीर, पंकज कोदरे, धैर्यशील गायकवाड, तेजस कोदरे, संकेत लोणकर, डॉक्टर प्रसाद कोदरे, श्रद्धाताई जाधव, अभि भापकर, सचिन कदम, दिलीप व्यवहारे, ऋषिकेश गायकवाड, नवनाथ घोलप, ॲडव्होकेट राजशेखर गायकवाड, प्रकाश ढाले, सागर लोणकर, माऊली मोरे, शशांक गायकवाड, गणेशदादा उबाळे, साहित्यरत्न प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुषारभाऊ राजगे, उपाध्यक्ष संदेशभाऊ खरात, जयंती महोत्सवाचे अध्यक्ष स्वप्नील अण्णा कुंचेकर, उपाध्यक्ष विनोद खरात, दर्शन राजगे, बबन राजगे, संदीप शेलार, अमोल राजगे, चंद्रकांत राजगे, राहुल राजगे, सुनील भाऊ राजगे, अरविंद पाटोळ, सौरभ रणवरे, शुभम गायकवाड, गौरव गायकवाड, करण कांबळे, श्रेयस राजगे, प्रसाद राजगे, चिन्मय तांबे, निहाल आढगळे आदी कार्यकर्ते, सभासद, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंढवा गावातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त राजगाळीमध्ये 1 तारखेला आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं, तेही उत्कृष्टपणे साध्य झालेलं आहे. त्यानंतर आज 2 ऑगस्ट रोजी लोणकर माध्यमिक शाळेमध्ये त्यांनी विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा सत्कार आयोजित केला होता, त्यांना पुरस्कार दिला गेला. यासंबंधी अभिमान वाटतो.
नमस्कार, मी तुषार एकनाथ राजगे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचा अध्यक्ष. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यात 104व्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिर आणि तसेच ॲक्युपंक्चरचा 7 दिवसाचा कार्यक्रम प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केला होता. तसेच आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या वतीने सामाजिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात आदर्श समाजसेवक असे पुरस्कार देऊन आज समाजातील शोषित पीडित घटकात काम करणाऱ्या समाजसेवकांची दखल घेऊन आज साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने त्या मान्यवरांचा पुरस्कार करण्यात आला. या पुरस्कारामध्ये लोकनेते आदरणीय भगवानदादा वैराट साहेब, उत्कृष्ट समाजसेवक शिवालाल जाधव साहेब, मुंढ्यागावचे माजी उपमहापौर बंडूदादा गायकवाड, पूजाताई गोदरे, माजी उपमहापौर निलेशदादा मगर, सोमनाथ आप्पा शिंदे कामगार नेते, आदर्श शिक्षकांमध्ये भोसले मॅडम, गवारे सर, रेगे सर, कोमलताई जाधव उत्कृष्ट खेळाडू, तसेच आदर्श समाजसेवक निलेश भाऊ वाघमारे अशा मान्यवरांची समाजाची तळागाळात जाऊन काम करणाऱ्या या च्या सामाजिक कार्याची दखल घेऊन साहित्यरत्न लोकशाहीर प्रतिष्ठानच्या वतीने यांना अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी हडपसर विधानसभा सुभेचे आमदार चैतनदादा तुपे पाटील, तसेच माजी आमदार महादेव अण्णा बाबर, निलेशदादा मगर, प्रशांतदादा जगताप, प्रमोद नाना भानगिरे, मुंढ्या गावातील सामाजिक कार्यकर्ते अनिल काका आबनावे, देवेंद्रदादा भाट शक्तिप्रधान, महादेव दिंडी, विक्रमदादा लोणकर, दिलीप आप्पा व्यवहारे, अजून कपिल गायकवाड, प्रकाश ढाले अशा मुंढवा गावातील अनेक सामाजिक सेवक हे कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर उपस्थित राहिले. मी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो व तसेच लोणकर माध्यमिक विद्यालयाचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी अण्णाभाऊ साठे पुरस्कार वितरणासाठी लोणकर माध्यमिक शाळेची वेळ दिल्याबद्दल मी आदरणीय स्नेहा जाधव मॅडम यांचे विशेष आभार मानतो. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी पूर्ण बहुजन समाजाला साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.